नमस्कार मित्रांनो, मी Pankaj Mahadik आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आता आपण आलो चरायला, गिन्या लावायला चिमोऱ्यांसाठी. भरपूर वास येतो हे बघा, दोन. आणि हा आर्यन वृंदावनची टी शर्ट आहे गणपतीची. आता आपण आलो चरेच्या गावात. आता बघूया कुठे जागा शोधूया आणि लावूया.
बाई.
तर मित्रांनो, आता आपण आलोय पुलाजवळ चरेच्या, जुना ना पूल, हा जुना पूल.
हम्म, जुनं
कुठं राहत?
आता बघूया जागा शोधतोय.
मला नाही वाटत इकडे लागते, दुसरीकडे चल आपण.
थांब, पुढं थांब. इथं नाही लागणार.
अरे तिकडे चालेल, जाऊया काय?
तर मित्रांनो, ही जागा लय खोल आहे आतमध्ये, जास्त ठीक आहे कुठे लावायचं माहिती आहे, दगड जास्त असतात ना आणि पाणी कमी असेल तिथे लावतात. आता आपण शोधूया जागा. तर मित्रांनो, आता आपण इथे आलेलो, इथे जागा आपल्याला बरोबर नाही वाटली म्हणून आपण पुढच्या पुलावर जातोय. हा जुना पूल चरेचा, आणि पु-, पुढच्या पुलावर जाऊ आणि ते लोक गेलेत, मी गाडी घेऊन तिथे जातो आणि तिथेच भेटूया आणि बघूया जागा.
सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो, आता आपण आलो चरेला नवीन पुला. हा चरेचा नवीन पूल दाखवतो. हा नवीन पूल इथे बघताय तू, ती जागा चांगली नव्हती म्हणून इथे आलोय. आता इथे काही लोक मासे मासं घालवायला आलेत पकडायला. आता आपण बघूया कुठे कुठे जागा भेटते ती.
बहिणी चिंबोरे खाताना होती. हा
हे बघा, गाडी घेऊन आलेत काही लोक.
उचल.
आता बघूया कुठे लावतात ते.
मित्रांनो, आता तीन गिन्या लावते, त्यात हे किती जण आहेत आणि मा आता चिंबोऱ्या खाताना होती. आता बघा आता किती लागतील त्या.
ही नदी चरेची आणि कोण आहे पुढे पुढे आहे
मग म्हणजे पोहोचले बघा इकडं वर.
ते बघा, म्हशी पोहतेत
लाव इथं.
आणि नदी चरेची. तर मित्रांनो, आपण तिथे तिकडनं ते इथे आलोय. पाणी खूप खोल आहे होता, दगडी पण भरपूर आहेत, लगेच पाय सटकतात. आता बघूया कुठे लावतात ते. तर मित्रांनो बघा, आता जातेत लावायला. हे बघ कसा अडकलाय आणि तो राज बघा, आता कोपऱ्यात लावतेत, दगडी येत नाही ते.
वास भरपूर येते गिन्याचा, वास आल्याशिवाय भेटणार नाही, वास यायलाच पाहिजे. तर ते बघा गिनी लावतोय, एक इथे लावू आणि आता दोन आहेत ते बाकी, आता बघू कुठे लावते.
आता इथं एक गिनी लावतेत. आता ह्या जागेत लावतेत, इथं दगड आहेत, इथं लावतेत. आणि इथे एक बाकी आहे आणि ही एक बाकी आहे. आणि आता बघू. आणि इकडं वर अजून आहे, आईच्या आईला वर अजून आहे
बारीक ना म्हणजे एवढीच
थोडा स्पॉट. आणि बघा इथे एक लागलेली आहे आता. अरे ए दादा, बूथ ह्या साईडला ठेवायचा,
मग या साईडला ठेवला आहे तिकडं वारणा येते तिकडं कुठं
पागल त्या खडपडून येतील उलट.
तिथे या या साईड ना थोडा
हम्म हा जरा मुडव, बस बस.
बस ना.
हा इथं काय करताय काय माहित नाही. आणि आता वर इकडं थोडा स्पॉट आहे वर, आता जाऊ वर लावायला.
ए गाई लावले नाही लावला थांब.
आता मला असं वाटतं ह्या इकडनं जायचं, इकडनं अबा इथं इथं एक लावू आणि त्या साईडला एक लावू.
अजून एक
बघू आता कुठं लावायची आहे ती. आणि आता ते बघा, ते बघा तिकडं गलवतेत, मासे मारतेत. या आई
तर मित्रांनो आता आपण आलो इथे, आता ते गेलेच पुढे आणि लावतील, तसं आपण आपण पण बघू, जाऊ पुढे जरा कुठे लावलेत ते बघायला, तुम्हाला पण दाखवतो. तर मित्रांनो आता आपण गिन्या लावले सगळे इथे, इथे जिथे जागा भेटली इथे. आता इथे एक मुलगा आहे, तो गलवत आहे मासा, बघूया किती लागले त्याला. काय लागलं काय? पिशवीत बघ, ही पिशवी आहे त्यांची.
नाही काय
नाही काय
चालेल ना तुझ्या
हम्म
बोल कर.
या भावाला काहीतरी काय नाही भेटलंय, आता झालंय तो. आता पुढं जाऊ आणि जे आहेत ना पकडणारे त्यांना विचारू किती भेटले.
लागते धुवा करा.
चला आता पुढं. तर मित्रांनो आता वरती आलो आपण, हे बघा सगळी पोरं भिजलेत. हा शमशान.
वृंदावनाचा ब्लॉगर ऑफ the year ह्या भेटणार आहे.
आणि काका लोक पण आले मासे पकडायला. काय भेटलं काय? कुठनं आली हो?
वरची जर
मराठा बिस्कुट आहे.
हे काय झालं? हे बघ केवढा भेटलाय
तर मित्रांनो हे बघ केवढा मोठा भेटलाय.
बहीण कुठे भेटला?
आता पुलावर जाऊया, बघूया तिथे कोण माणसं आहेत काय. तर मित्रांनो आता आपण गिन्या लावून आलोय आणि आता आपण घरी चाललोय. आणि आता उद्या सकाळी लवकर येऊ आणि बघूया.
आणि उद्या तीन तरी चिमोऱ्या भेटल्याच पाहिजे एका गिरणीत.
हो, एका गिनीत तीन तरी भेटलंच पाहिजे. आज सकाळी एक भेटली, तो ब्लॉग संध्याकाळी येईल आणि हा उ- उद्या संध्याकाळी येईल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आता उद्या सकाळी येऊ अं, सात वाजता आणि बघा काय भेटतंय ते. बाय.
हा बघ.
The next day.
Good morning मित्रांनो. तर मित्रांनो आता आपण चाललो आहे चिमणीचे बरणे आणायला. सकाळ सकाळ उठून आलो आहे. आता हा आपला हा गावचा एंट्रन्स आणि हा आपला गाव आतमध्ये. आता आपण डायरेक्ट तिथेच भेटू. तर मित्रांनो आता आपण पोचलो आहे ज्या ठिकाणी काल आपण आलेलो आणि आता जाऊया त्या जागेवर जिथे आपण अ, गिन्या लावलेत. आणि हा
खालची बरणी भेटेल का नाही?
भेटेल भेटेल, कारण आदिवासी लोक येतात इथे, रात्री फिरतच असतात. आता आपण जाऊया त्या जागेवर जिथे आपण लावले तिथे, तिथून बघूया किती भेटले आणि किती नाही. तर मित्रांनो आपण काल तिथे लावलेलो लावलेली ते आता बघायला चाललंय, काढायला चाललंय. आणि आ- बाकीचे दोन तिथे पुढे लावलेत, पुढे जाऊन बघू. आता ही काढू आणि बघू किती भेटले ते. तर मित्रांनो ही गिनी आपण इथे लावलेली, इथे काय भेटले नाही. आता पुढच्या गिनीच्या इथे जाऊ आणि बघू. चला मग. तर मित्रांनो आपण तिथे का लावलेली त्या गिनीत काय भेटला नाही आणि आता आपण इथे आलोय. आणि हे दोन गिन्या बघूया इथे किती आहेत ते. तो जातोय आतमध्ये आणि बघूया. तर मित्रांनो हे ही बघा चिमोरे मोठे आहेत.
दोन आहे या कोपऱ्यात आहे.
हे बघा मित्रांनो,
हे बघा मित्रांनो, इथे एक ही एक आहे आणि ही एक आहे.
छोटी आणि मोठी.
तर आता मित्रांनो आता आपण घरी जाऊ आणि आता संध्याकाळी परत आपण लावू, दुसरीकडे लावू. तो पण ब्लॉग बघा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.
आता कुठं लावायचं सांग.
तर आता आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू. बाय.
तर मित्रांनो हे बघा, ह्या दोन भेटलेल्या आहे, एक मोठीच आहे आणि एक छोटीच आहे.